राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पश्चिम प्रांताची आणि भाजपची आज एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. पुण्यातील याच मोतीबागेत जी आहे ती ही बैठक संध्याकाळी जवळपास 5:30च्या सुमारास पार पडणार असल्याची माहिती समजतीये. खरं तर भाजपला जो आता महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जो भाजपला पराभव स्वीकारावा लागला, या पराभवाच्या पार्श्वभूमीवरच खरं तर आता विधानसभेच्या अनुषंगाने ही महत्त्वाची बैठक पार पडली जाणार आहे. या बैठकीमध्ये विधानसभेच्या अनुषंगाने अनेक महत्त्वाच्या मार्गदर्शन जे आहे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केलं जाणार आहे. या बैठकीला अनेक मंत्री जे आहेत, महत्त्वाचे काही मंत्री जे आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच पुण्यातील काही आमदार आहेत ते देखील याच्यामध्ये उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. खरं तर राज्यामध्ये भाजपला आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खूप मोठा पराभव जो आहे तो खरं तर पत्करावा लागला आणि त्यामुळेच त्याच अनुषंगाने खरं तर ही बैठक जी आहे ती घेतली जाणार असल्याची माहिती मिळते आहे. विधानसभेच्या अनुषंगाने देखील अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन यामध्ये होणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.